नमस्कार, मी digambar kakad DK नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पेठ रोडवरील चांभारलेणीच्या पायथ्याशी असलेल्या 3 BHK luxurious रो हाऊसची माहिती जाणून घेणार आहोत. पेठ रोडवरून हाकेच्या अंतरावर असलेल्या ठिकाणी हा आजचा प्रोजेक्ट आहे. 3 BHK luxurious row हाऊसची किंमत खरेदी खर्चासह 38 लाख रुपये आहे. हा 3 BHK row house 1400 square फीटमध्ये असून या 3 BHK row हाऊसचं structure parking, hall, kitchen, एक बेडरूम व वरती 2 बेडरूम अशा स्वरूपाचा आहे. ज्या फॅमिलीमध्ये अनेक मेंबर्स असतात अशा फॅमिलीसाठी 3 BHK row house हे उपयुक्त ठरतं, कारण ग्राउंड फ्लोअरला एक बेडरूम असेल तर ज्येष्ठांना त्या ठिकाणी राहणे सोपे जातं, कारण वरती बेडरूम असल्यास चढ उतर करणे हे ज्येष्ठांना शक्य नसते. त्यामुळे खाली एक बेडरूम असेल तर ज्येष्ठ नागरिकांसाठी हे सोयीस्कर ठरतं. तर हा आजचा प्रोजेक्ट 3 BHK luxurious स्वरूपाचा असून हा अशा फॅमिलीसाठी अत्यंत उपयोगाचा आहे. तर चला आज आपण या रो हाऊसची माहिती जाणून घेऊया. नाशिक गुजरात हायवेवरती जवळच हा प्रोजेक्ट आहे. पेठ रोडवरील चांभारलेणीच्या पायथ्याशी निसर्गरम्य ठिकाणी
3 BHK row house, तेही फक्त 38 लाखात सर्व खरेदी खर्चासह. 3 BHK row house, तेही फक्त 38 लाखात सर्व खरेदी खर्चासह. चांभारलेणीच्या पायथ्याशी पेठ रोडपासनं अगदी हाकेच्या अंतरावर आजचा हा आपला प्रोजेक्ट आहे. 1400 स्क्वेअर फीटमध्ये 3 BHK row house असून याची खरेदी खर्चासह किंमत 38 लाख रुपये आहे.
3 BHK row हाऊसचं सुंदर असं कन्स्ट्रक्शन करण्यात आलेलं आहे. रो हाऊस समोर कॉलनी रोड देण्यात आलेला आहे. रो हाऊसच्या सुरुवातीला 11.2 बाय 8.2 एवढी प्रशस्त पार्किंग देण्यात आली आहे. सुरुवातीला लिव्हिंग रूम देण्यात आलेला असून 11.2 बाय 16 एवढा प्रशस्त हॉल देण्यात आलेला आहे. लिव्हिंग रूमच्या वरील बाजूस सुंदर POP देण्यात आलेली आहे. पुढील बाजूस कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला असून बाजूला वॉशिंग एरिया देण्यात आलेला आहे. महिलांसाठी एल शेपमध्ये प्रशस्त असं किचन देण्यात आलेलं आहे. किचनची साईज 11.2 बाय 8.6 अशी आहे. किचनच्या वरती लाफ्टही देण्यात आलेला आहे.
किचनच्या पुढील बाजूस बेडरूम देण्यात आलेला असून 11.2 बाय 9 या स्वरूपाचा आहे. बेडरूमच्या पाठीमागील बाजूस वॉशिंग एरिया देण्यात आलेला आहे. रो हाऊसच्या पहिल्या मजल्यावर 2 बेडरूम असून दोनही बेडरूमला अटॅच बाल्कनी देण्यात आलेली आहे. पहिला बेडरूम हा 11.2 बाय 13 अशा भव्य स्वरूपाचा आहे. त्याला 11.2 बाय 4 अशी अटॅच बाल्कनी देण्यात आलेली आहे. पुढील बाजूस कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला असून रोड समोरील बाजूस बेड देण्यात आलेला असून त्याची साईज 11.2 बाय 12.8 अशा मोठ्या स्वरूपाच्या आहे. रोड फ्रंट साईडला अटॅच बाल्कनी देण्यात आलेला असून 11.2 बाय 8.2 अशा भव्य स्वरूपाचे आहे. या बाल्कनीमधून टेरेसवर जाण्यासाठी जिना देण्यात आलेला असून.